मला चालाय होत नाही ना.
सावकाश आहे, सावकाश.
सावकाश.
किती आहेत तुमची गुरं ही?
किती दोन.
बैल चुकला होता ना?
बैल चुकला होता.
कुठे गेला होता?
करंग्यात खाली गेली गुरं, सगळी गुरंच गेली.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी चाललोय धनगरवाडी इथे आजीला सोडायला. तर या आजीला आता मी रिक्षाने सोडणार आहे वरती धनगरवाडी इथे. तर या आजीवरती मी एक मागे मागे व्हिडिओ बनवला होता. तर ही आजी खूप मेहनती आहे आणि तिचं वय आता 100 वर्ष पूर्ण झालेलं आहे, तरी ती खूप मेहनत करते. आणि पहिले ती या रोडने सरळ धनगरवाडी इथून चालत यायची, चालत जायची, पण आता 1-2 महिने झाले तर तिला आता चालायला एवढं जमत नाही. तर आता मी तिला रिक्षाने सोडतोय. तर तिला आता आपण सोडायला चाललो धनगरवाडी इथे, तर जाऊयात.
तुझे का तेल माती बाबा.
तर मित्रांनो, आता मी आलो इथे वरती. तर आता इथे आजीला सोडलंय. तर आता मी वरती तिकडे जातोय धनगरवाडीकडे, कारण का इकडे वरती आलो की मी वरती केव्हा नाही केव्हा वरती राऊंड मारतो. तर इकडे वरती आल्यावरती एकदम मस्त वातावरण वाटतं. तुम्ही इकडे पाहू शकता, तिकडे वरती बघा, पावसाळ्याचा सीन आहे, मस्तपैकी धुकं द्यायला झालाय.
ताई आली.
तिकडे वरती बघा, पावसाचं कसं धुकं लागलाय तिकडे, सीन मस्त वाटतोय.
मग बारकी आली की.
आणि इकडे पाहू शकता, इकडे यांची गुरच आहे, इकडे माळावरती चरतायत. इकडे वातावरण एकदम मस्त झालंय आता, शांतता. तर इकडे आता आजीला सोडायला आलो, तर आता वरती तिकडे जाऊन येतोय. आजी, तुझी काठी कुठे आहे?
इथे होती ती, होती ती.
कुठे? ही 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 तुझी काठी?
हीच असेल. ही काठी, ही काठी चांगली आणत नाही मी.
ठीक आहे, चांगली आणायची ना.
चांगली नाही लेक आणली.
तर मित्रांनो, आता आजी बरोबर जातोय वरती त्यांच्या घरी तिकडे. आता इकडे आलो तर केव्हा ना केव्हा राऊंड मारतो वरती. आजी, तुमची गुरं नाही?
नाही, आमची आमची.
हा?
मग ती आता.
तर मित्रांनो, ही आजीची गुरं आहे तिकडे. म्हैस मारते काय?
नाही, बुजरी आहे तेवढी.
बुजते काय?
बुजती तेवढी येरी काय नाही.
हा हा. किती आहेत तुमची गुरं ही?
किती दोन दोन बैल आणि दोन, एक पाडी आहे, या पाड्या आता दोन.
हा,
एक म्हातारी गे आहे तुझी.
म्हैशी आहेत, म्हैशी म्हैशी आहेत दोन.
पैसे दोन आता रेडा येऊ का बारका?
हा, अरे
तीन आता.
तीन म्हैशी आणि एक रेडा आहे काय? हा हा, ही गाय आहे होय.
काय?
भाजी कुठे भेटेल रानाची?
हा.
रानाची भाजी.
अरे ते लांब तिकडे तुम्हाला द्यायला यायचं नाही.
रान भाजी नाही भेटणार आता फोडशीची?
चप्पल लागेल, या चप्पल लागेल.
इकडे जवळ नाही भेटणार ना?
इथे जवळ जवळ का पण या कोकणांच्या जवळ, यांच्या घराच्या वर.
कुड्याच्या शेंगा धरल्या असतील.
सांगा. तुझे गावले असते बाहेर इकडे.
चल पिशवी घेऊ की?
हा, नको.
हा.
तू चल, मी येतो हळूहळू. तू चल.
चल चल. सावकाश.
पन्नास त्याला गोंड्याला आला तर काढायला सांगा, आबा यायचा नाही.
हा.
आबाला चढायचं नाही.
एखादा असतं तरी झालं असतं.
एखादा ना ते गेले आता रोशन असतं तर ते चाललं असतं.
होय. मित्रांनो, पाहू शकता इकडे वरती कसला सीन वाटतो बघा जबरदस्त.
काय?
थोडं धुका लागलाय तिकडे.
ते डोलाची घेऊन त्याच्यावर.
हा. तर मित्रांनो, तिकडे डोलार खिंड आहे.
डोलार खिंडी तिकडे अशी.
आणि तिकडे सीन बघा काय जबरदस्त वाटतोय. तर धुका आहे की पाऊस आहे बा? धुकाच आहे ना?
दुःख दुःख.
धुका आहे ना ते?
काय पाऊस ना मग.
हा, तर मित्रांनो, ते धुका आहे.
मला चालाय होत नाही ना.
सावकाश आहे, सावकाश.
सावकाश होते.
हवा मस्त सुटले.
गेलो ती वाट आहे.
पहिली वाट ना तुमची?
पहिली.
सुरुवातीपासून इथलीच आहे ना ही?
इथे इथलीच आहे.
हा.
पण बाबा कोण नाही.
हा.
ही असलीच वाटी.
होय, ते
जोडलेली.
माती बिती काय पहिली टाकलेली नाही त्याच्यावर?
हा.
माती काय टाकलेली नाही त्याची?
टाकलेली काहीच नाही, जोडी काढायच्या नाही तर काही नाही तर.
हा.
पाहिजे पाहिजे.
हम्म.
काही हीच करायची होती.
हम्म.
पाय आता हे पाय वाटा जाते ना, ती हेच वाटाने येते होती.
सावकाश.
हा का तिथं?
होय, आजीला घेऊन आलो.
आला घेऊन.
होय. तर आता आम्ही आलो इथे धनगरवाडी इथे आजीला घेऊन.
आला, आला घेऊन.
तर चला या बसूया जरा.
बसूया, चला घरात.
तर मित्रांनो, इथे आजीला वरती धनगरवाडी सोडायला आलो होतो. तर इथे आता आपल्याला साधा माणूस परत भेटलेला आहे. तर घरीच आहे तो, तर बघूयात या. हो काका.
हो.
काय म्हणता, बरं आहे ना?
हो, होय. या बसा, पाणी बिणी पिवाया.
हा.
या बघूया पाणी. लय वेळ आला वाटतं.
होय, होय, होय. बसा, बसा.
बसतो, मी बसतो.
तर मित्रांनो, अतिशय हा साधा माणूस आहे. तुम्हाला याच्या बोलण्यावरून तुम्हाला समजेलच किती साधा माणूस आहे. खरंच तो खूप कष्ट करतो. खरंच यांच्यात प्रेमभाव खूप प्रमाणात आहे. तुम्हाला समजेलच, यांच्या बोलण्या चालण्यावरून तुम्हाला समजेलच किती.
पडलो इथे, काटा भरला रे, झोपार दुखताय.
कुठे पडलात? रानामध्ये?
रानामध्ये पडलो.
होय? मग आता काय त्याला काय लावलात की नाही?
लावायचं, औषध लावायचं.
औषध? होय. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही किती साधा माणूस आहे. त्यांच्या बोलण्या चालण्यावरून तुम्हाला समजेलच.
गरम पाणी शेकवायचं आहे हो.
गरम पाण्यात.
पुरा सूज लावलो पाय. चाकून गेला.
हा. तर मित्रांनो, पाहू शकता, इकडे आजी आहे, आजीला सोडायला आलो होते वरती.
आता आला, आता काय नाही. आता
तर आजीचं घर मागे आहे, आजीचं घर मागे आहे. आणि आजी खूप कष्ट करते. म्हणजे पहिली तर खूप कष्ट करायची, तिने सांगितलंच होतं मला. तर तिला विचारूयात पुन्हा.
आता सगळं, सगळं करतो मी, सगळं.
काय म्हणतेस?
शान करतो मी.
तर अजून खूप कामं करतेस?
अजून, अजून काम करतो सगळं.
तर मित्रांनो, पाहू शकता, आजीचं वय काय आता? 100 पूर्ण झाले आहे ना?
आणि पुन्हा
तर मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की एक आजीचा व्हिडिओ बनवला होता, तर त्याच्यामध्ये सांगितलं होतं आजीचं वय 100 वर्ष पूर्ण झाले, तरी ती आता तिच्याने शक्य होईल तेवढी ती कामं करते.
ती करतो.
काय काय करतेस?
सगळं करतो. हे लोटून झाडून हे इथपर्यंत याचं सगळं येतो मी.
मित्रांनो, आपण पाहू शकता, एवढं तिचं वय झालंय तरी ती आपल्याला होईल तेवढी ती कामं करते.
कामं करतो.
कारण याच्यावरून आपल्याला समजलंच पाहिजे की मित्रांनो, आपण किती कष्ट केले पाहिजेत आणि मेहनत केली पाहिजे. तर ते
आता हिंमत नाही माझी जायला, आता नाही हिंमत.
तर आता किती होणार? आता आपलं काय, म्हणजे जेव्हा तुला तुझ्यानं होईल तेवढं तेव्हा करत होतीस ना?
तरी ते हवं तेवढं.
तर आता काय तेवढं शक्य होणार नाही, वय झालं ना आपलं तेवढं. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इकडे अतिशय हा साधा माणूस आहे. आणि मित्रांनो, मी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा इकडे येत राहतो, कारण का इकडे वरती धनगरवाडी इकडे आल्याच्या नंतर थोडं सुख समाधान मिळतं, कारण का इकडे वातावरण पण मस्त असतं आणि काही जुन्यातल्या आठवणी आपल्याला त्या जागरूक होतात. आणि त्यांच्याकडून जे बोलणं आहे त्यांचं तुम्ही पाहू शकता, या साध्या माणसाचं बोलणं कसं आहे आणि ती एक मनाला शांतता असते. त्याच्यामुळे आपण इकडे वेळ मिळेल तेव्हा इकडे येत राहतो.
घोंगडीवर बसा ना.
कशाला, राहू दे राहू दे.
अरे बा, जमिनीवर कशा बसल्याला? घोंगडीवर बसा. अशी घोंगडी घ्या, घोंगडीवर बसा.
द्या द्या, राहू दे. अच्छा अच्छा. चाय काका, तुम्ही घ्या चाय.
हो घेतो.
जास्त आणला तो.
नाही, घ्या हो थंडीत ना.
हा, बस बस. आजीला द्या, आजीला द्या.
देतो.
परवा तुमचा बैल चुकला होता ना?
होय, चुकला होता.
कुठे गेला होता?
तर रिंगण्यात खाली गेली गुरं, सगळी गुरंच गेली.
काय म्हणताय काय?
हा, मग रिंगण्याच्या माणसाने कारण फोन केला, त्याने गुरं ओळखली तर मग मी बैल राहिला तिकडेच खाली रिंगण्यात राहिला, गुरफटला बैल आणि ते गुरं सकाळी जाऊन आणला.
हा, तिकडेच राहिला. मग आणलात कधी जाऊन? सकाळी आणला.
दुसरी दिवशी सकाळी आणला.
हा हा
तर गुरं सकाळी लावली, गुरं आली वर, बैल गुरफटला कसा तिकडे राहिला.
हा. गुरपाटला पडला की खाली?
पडल्या नाही, असंच काय आंब्या आंब्यात राहिला.
मग?
हो.
हा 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 हा.
आता सोडतच नाही.
मग आता सोडता ना गुरं सगळी?
नाही, त्या बैल सोडलेला नाही अजून, जागेवरच आहे.
नाही सोडलेला? अच्छा.
आता तरा बिरा झाला मग सोडायचा आहे.
हा हा.
चरगरी झाली काय. बस बस बस.
तर मित्रांनो, आता चहा पिऊन झालेली आहे आणि पुढे आता आजीकडे चाललोय. तर काका चला, आता आजीकडे नाही तो पुन्हा.
हो, या या.
चला हो, चला हो. हा.
ये.
तर मित्रांनो, आता आपण पुढून आजीकडून येऊया. चल चल, सावकाश चल.
चल, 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 ये मोरे. चल. तिथे ना.
हम्म.
अरे उघडं का झाला?
हा, छत्री खाली राहिली ना. अगे छत्री उघड आजी.
देतो देतो फक्त.
तुझी छत्री उघड तुला. अरे तुला तुला घे छत्री.
देतो मी देतो.
हा, तर आमची राहिली छत्री रिक्षामध्ये. आता आजीचं घर आलं इथे जवळ. तर मित्रांनो, आता आम्ही आजीच्या घरी आलो इथे.
आला होते बाबा हो.
तर आपण आता आलोय आजीच्या घरी.
आला बस ये.
बसतो आजी इथे. हा, चालतं आपल्याला कुठे पण बसायला.
बस बाबा बस.
गुरं किती आहे तिकडं?
गुरं कुठे? एक गाय आणि आता बैल आहे.
गुरं बघूया. ते दोन बैल आहेत का तिकडे?
दोन बैल आहेत तिथे, तिथे गाय ते तिथे दोन.
हा,
हो काय.
बाकीचे अजून रानातून आले नाही वाटतं. तर मित्रांनो, आपण आता आजीच्या घरी आलो इथे. त्या आजीने बघूया, डोळ्याखाली कोंबडीची पिल्ल आहेत बघा, छोटी छोटी कशी आहेत पिल्ल. आजी कधी ठेवली रे तू कोंबडी?
ही दिवस ही दिवस आले.
हा, सकाळी काढलेली आहे.
आज सकाळ केली ती. सकाळी केलेली.
तर मित्रांनो, सकाळीच काढलेली आहेत पिल्ल, बघू शकता इथे. जाऊ दे ते झाकून.
ठेवतो आता.
चल आता आम्ही जाऊयात ना.
आता जायचं.
तर मित्रांनो, इथे आता आजीचे गुरं येत आहेत बाहेर, ते बघूयात.
पान तुझे घेतले नाही, काय तुझे नाही.
तर ही सर्व आजीची गुरं आहेत इथे.
आणि असला घर.
म्हैशी पण आहेत. आणि बैल किती आहेत दादा जोताचे तुमचे?
दोन.
दोन आहेत.
दोन आहेत ते.
हा, त्या आतमध्ये दोन आहेत, जोताचे बैल आहेत त्यांचे. इथे आता मागून हा रेडा आहे वाटतं.
म्हणजे लाडकाचे नाही का?
तर मित्रांनो, या आजीच्या माणसांनी आपल्याला रानभाजी दिली आहे. ही पोडशीची भाजी आहे. ही आताच सध्या रानामध्ये यायला लागले, आताच सध्या रुजायला लागल्या या भाज्या. तर ही थोडीशी भेटले, ते आजीच्या माणसाने आणले, जे गुराकडून आले त्यांनी. तर बघूयात भाजीच्या घरी घेऊन. तर आताही आपल्याला भाजी दिली. तर मित्रांनो, आता आजीला सोडायला वरती आलो होतो. तर असा एक आपण आता व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.